WARDHA नगरपालिकेतील जन्ममृत्यू विभागात कनिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत असलेल्या दिव्यांग कर्मचाऱ्याला दोघांनी शिवीगाळ करीत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. इतकेच नव्हे तर जीवे मारण्याची धमकीही दिली. हा प्रकार कार्यालयातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. या प्रकरणी तेरा सप्टेंबर रोजी शहर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मोहम्मद आवेस मोहम्मद शकील शेख असे पस्तीस वर्षीय कनिष्ठ लिपिक यांचे नाव असून ते दिव्यांग आहेत. तेरा सप्टेंबरला ते कर्तव्यावर असताना सुजित धवराठे आणि एक व्यक्ती असे दोन जण तिथे आले आणि यावेळी मुलांच्या जन्मपत्राची मागणी त्यांनी केली. यावेळी आवेस यांनी त्यांना थोडे थांबवण्यास सांगितले. यानंतर बाजूलाच असलेल्या मॅडमकडून प्रमाणपत्राची प्रत घेण्यास सांगितले. मात्र यावेळी बाचाबाची होऊन दोघांनी अचानक शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसेच पालिकेतील दिव्यांग लिपिक मोहम्मद आवेस मोहम्मद शकील शेख यांना जमिनीवर पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि या प्रकारे शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केला. या प्रकरणी तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे आणि आरोपींना अटक करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी आरोपीच्या पत्नीचे निधन झाल्याने तो मानसिक तणावात होता आणि त्यातून हे कृत्य झालं असावं असं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.